नमस्कार, मी संदेश नाईक. ऐकूयात काही ठळक घडामोडी. गावखेड्यांचं रूपांतर समृद्धी आणि संधींचं प्रकाशमान केंद्र म्हणून करायला तसंच ग्रामीण भारताला सक्षम करायला केंद्र सरकारचं प्राधान्य असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत ग्रामीण भारत महोत्सवाचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. वर्ष दोन हजार चौदापासून केंद्र सरकार सातत्यानं ग्रामीण भारताच्या विकासासाठी कार्यरत असून ग्रामीण जनतेला प्रतिष्ठेचं जीवन प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्नशील आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले. सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणी आज तीन आरोपींना अटक करण्यात आली. सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोन फरार आरोपींना बीड पोलीस दलाच्या विशेष पथकानं आज सकाळी पुण्यात अटक केली. या दोन आरोपींना आज केज इथल्या न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांना चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली गेली. या प्रकरणातला कृष्णा आंधळे हा आरोपी अद्याप फरार आहे, तर सिद्धार्थ सोनावणे या एका संशयिताला विशेष शोध पथकानं MUMBI त अटक केली. शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणार असल्याचं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी म्हटलं आहे. ते आज नाशिक इथं बातमीदारांशी बोलत होते. नव्या कायद्यात शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कठोर कारवाईची तरतूद करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. भारताच्या विज्ञान क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणारे विख्यात भौतिकशास्त्रज्ञ डॉक्टर राजगोपाल चिदंबरम यांचं आज पहाटे MUMBI त वार्धक्यानं निधन झालं. ते अठ्ठ्याऐंशी वर्षांचे होते. केंद्र सरकारचे प्रमुख वैज्ञानिक सल्लागार, भाभा अणुसंशोधन केंद्राचे संचालक, अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष आणि अणुऊर्जा विभागाचे केंद्रीय सचिव अशा अनेक जबाबदाऱ्या त्यांनी आपल्या कारकिर्दीत सांभाळल्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर चिदंबरम यांच्या निधनाबद्दल शोकभावना व्यक्त केल्या आहेत. MUMBI त थंडावलेली प्रतिबंधित प्लास्टिक कारवाई मोहीम आजपासून कठोरपणे राबवायला पुन्हा सुरुवात झाली. MUMBI महापालिका, पोलीस प्रशासन आणि प्रदूषण नियंत्रण मंडळ संयुक्तपणे ही कारवाई करणार आहे. दोन हजार अठरामधलं प्लास्टिक बंदीचं धोरण आताही लागू असेल, असं MUMBI महापालिकेनं स्पष्ट केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.